28 मार्च रोजी सीवूड्स दारावे येथे शिवसेना सह्याद्री मित्रमंडळाच्या वतीने व संतोष मोरे यांच्या नेतृत्वाखाली शिवजन्मोत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या शिवजन्मोत्सव सोहळ्यात छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन, महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तसेच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या सोहळ्याचे मुख्य आकर्षण म्हणजे भव्य शिवकालीन देखावा होता. या सोहळ्यात शिवसेना सहसंपर्क प्रमुख संतोष मोरे, शहर प्रमुख विजय माने, सरोज पाटील, दिलीप घोडेकर, ममित चौगुले, स्थानिक नगरसेवक सुनील पाटील, माजी नगरसेवक संदीप सुतार, सहसंपर्क प्रमुख संजय भोसले या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमाला सह्याद्री मित्रमंडळाचे प्रमुख सल्लागार रंगनाथ शेठ इंदोर, सह्याद्री मित्रमंडळाचे अध्यक्ष विश्वनाथ काकडे, निनाद कदम, कुणाल निर्भवने, संतोष पाटील, प्रदीप पाटील, नितीन पंधारे, सुशांत काटकर, यशवंत गुरव व इतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने शिवजन्मोत्सव सोहळा छान पद्धतीने
चौकामधी.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, चौकामधी.
DJ Vaibhav in the
नतमुखाची नाकामधी गे अंबा, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी.
माध्यमातून ही शिवजयंतीचे इथलं जवळजवळ आता 16 ते 17 वर्ष झालेले आहेत. प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहामध्ये या शिवजयंतीचं आयोजन हे सगळं मंडळ करत असतं. या विभागामध्ये ही शिवजयंती साजरी होत असताना लोकांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या शिवजयंतीला भेटत असतो. महाराजांविषयी असलेली श्रद्धा त्यानिमित्ताने इथे बघायला मिळते. दरवर्षी इथे मोठ्या प्रमाणात भव्य मिरवणूक वगैरे काढलेली असते. यावेळेला आचारसंहिता असल्यामुळे, काही बंधनं असल्यामुळे यावेळेला आम्ही हा कार्यक्रम घेतला आहे. पण यालाही आज लोकांनी मोठ्या प्रमाणात उत्साहाने सहभाग घेऊन या कार्यक्रमाचा आज सगळ्या या आमच्या मंडळींनी सहकार्यांच्या नियोजनाने हा कार्यक्रम आजचा सक्सेस झालेला आहे.
और सर, ये कार्यक्रम की कुछ खासियत?
हे कार्यक्रम या कार्यक्रमात दरवर्षीच म्हणजे नेहमीच वेगवेगळ्या पद्धतीने आपण साजरा करतो.
मराठीत बोला.
आज आम्ही इथे मोठ्या प्रमाणात महाराजांचा देखावा इथे उभा केलेला आहे. एक मराठी वाद्यवृंदाचा कार्यक्रम आज मनोरंजनासाठी इथे लोकांच्या याच्यासाठी ठेवलेला आहे. महिलांसाठीचा हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतलेला आहे. असे नाना विविध कार्यक्रम या विभागामध्ये नेहमी होत असतात, पण शिवजयंतीचा उत्साह हा मोठ्या जोशात असतो आणि सर्व लोकांच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असतो.
Thank you.
शिवजयंतीनिमित्त संतोष मोरे साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी इथं भव्य शिवजयंती आयोजित केली. त्यांचं मनापासून खूप खूप आभार करतो. मलासुद्धा त्यांनी निमंत्रित केलं. आज महाराजांचे दर्शन घ्यायला भेटले आणि इथं मोठ्या संख्येने महिलासुद्धा उपस्थित आहे आणि आमची जी युवा पिढी आहे तीसुद्धा इथं उपस्थित आहे. मला वाटतं आपले जे पदाधिकारी आहेत त्यांनी भव्य शिवजयंती आयोजित केली. मला वाटतं पोवाडे, काही डान्स झाले. मला नक्कीच वाटतं आपल्या युवा पिढीला महाराजांकडून किती आपले महाराज शूर होते आणि त्यांनी स्वराज्य स्थापन केले आणि बरेच बरेच म्हणजे चांगले असे हिस्टॉरिकल हे केले, म्हणजे सगळ्या गोष्टी असतील. परत महाराजांनी नेहमीच आपले महिला असतील किंवा शत्रूंच्या महिला असतील यांना नेहमी सन्मानित केलं. आणि आज आपण पाहतो की आज आपण ज्या युगात आहे, अन्याय हे सगळ्या गोष्टी होत राहतात, पण आपल्यासारखे इथं सगळे सैनिक आपण महिलांचे रक्षण करायला इथं आहोत आणि आपण त्यांची प्रेरणा घेऊन पुढे चालणार आहोत.
Thank you.
Sahyadri मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी शिवजन्मोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज हे असं एक व्यक्तिमत्व होतं. आज सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी भगवे फेटे घालून या ठिकाणी कार्यक्रमात, म्हणजे संदीप सुतार असतील, दिलीप घोडेकर असतील, सर्व संतोष मोरे. आणि मी खरोखर संतोष मोरे असतील व त्यांच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो की गेली 16 वर्ष सातत्यानं एखादा उपक्रम आयोजित करणं सोपं नसतं आणि या शिवजन्मोत्सवानिमित्त सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात सह्याद्री मित्रमंडळ आयोजित शिव जन्मोत्सव सोहळा सह्याद्री मित्र मोठ्या आनंदाने साजरा करत असतो. त्याप्रसंगी नक्कीच आमचे मोरेसाहेब असतील, संतोष पाटील साहेब असतील, विश्वनाथ असेल आणि सह्याद्री मंडळाची पूर्ण टीम असेल, नेहमीच हिरिरीने आणि मोठ्या उत्साहात करतात. आज मला कल्पना आहे की इलेक्शन लागले आहेत, थोडंसं बंधनं आहेत, तरी सगळं असताना पण फार मोठ्या प्रमाणात सह्याद्री मंडळ हा उत्सव साजरा करतो आहे. आणि त्याप्रसंगी सर्व आमची टीम, माझे सहकारी मित्र असतील, आमचे मानेसाहेब असतील, घोडेकर साहेब असतील, त्यांची सर्व टीम त्यांनी या उत्सवाला हजेरी दिली, त्यांचेही मी मनापासून हार्दिक आभार मानतो. कारण का मला आनंद होतो आहे का माझ्या या प्रभागात मोठ्या प्रमाणात सह्याद्री मित्र नेहमीच करत असतं आणि त्याला नेहमीच आमचं सहकार्य असतं आणि नेहमीच मी काहीही असेल तर त्यांना त्यांच्या मागे चांगल्या कामासाठी नेहमीच असतो. मग आमचे संतोष मोरे असतील, संतोष पाटील असतील, आमचं विश्वनाथ असेल आणि त्यांची पूर्ण टीम, आणि मलाही मोठ्या उत्साह असू दे, पण एकदम सुतार कुटुंबाला नेहमी प्रेमाने बोलावून मानसन्मान मिळतो. आज सर्व इतर महिला मंडळ काय त्यांचं हळदी कुंकू असेल, आज आवर्जून इथं शिवजन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो आणि माझ्या कुटुंबातर्फे सर्वांना शिवजन्मोत्सवी हार्दिक शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी सह्याद्री मित्रमंडळ आयोजित शिवजयंती जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी सालाबादप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा होतो. विशेष करून या सोहळ्याचं वैशिष्ट्य या विभागातील सर्व पक्षीय लोक म्हणजे शिवभक्त या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशाला एक आदर्श दिला आणि देशप्रेम त्यांनी केलं आणि आज त्याचप्रमाणे या ठिकाणी अशा विभागातील लोक एकत्र येऊन या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत आहेत. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.